आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी तीस वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेला जिल्हा व यातना सहन करणारी परभणी जिल्ह्यातील जनता आता मोकळा श्वास घेणार. परभणीला मिळणार तरुण तडफदार धडाडीचा भावी खासदार. महायुतीतून परभणी राष्ट्रवादीच्या हिश्श्यास राजेश विटेकर यांनाच उमेदवारी देण्यात येणार. पक्षश्रेष्ठींचा स्पष्ट संकेत असल्याने परभणी शहरातील खानापूर फाटा फुले नगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजेश विटेकर यांना बोलवण्यात आले होते. खानापूर फाटा या ठिकाणी राजेश दादा विटेकर यांचे कमिटीचे अध्यक्ष कृष्णा शिंदे, अमित भालेराव व फुले नगरातील करुण फुले नगरातील तरुण मित्र मंडळ व जयंती कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजेश दादा विटेकर यांचे जेसीबीच्या साहाय्याने हार घालून स्वागत जंगी स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.